नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी laukik patil, संचालक ओम साईराम कृषी उद्योग विसापूर. आज आपण बिजोरे गावात दीपक वाघ यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तुरीच्या प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी. तुम्ही तुरीची फुलकळी वगैरे बघू शकता. त्यांनी त्यांचा अनुभव सांगतील, स्प्रे कसा घेतला होता त्यांनी आणि कसा रिपोर्ट आला ते ते सांगतील तुम्हाला.
रिपोर्ट एकदम छान आला मला. त्यांनी डॉल्फिन झिरो बावन्न चौतीस आणि बोरान दिलं होतं. मला चौथ्या दिवशीच रिपोर्ट इतका छान आला. तर खूपच अं, असं वाटतं का कमी खर्चात कमी याच्यात मला त्यांनी दोनशे लिटरला साडेचारशे पाचशे रुपये लागले, पण खूपच भारी रिझल्ट आला. कारण शेजारी इकडे तिकडे पाहिल्यानंतर त्यांचे तोरण आपल्या तोरणीमध्ये खूप फरक जाणवतो. तर शे- खूपच डेव्हलप झालेली आहे ती. आता शेंग पण लागायला लागली तिला. खूप भारी रिझल्ट आलेला आहे मला.
शेतकरी मित्रांनो, हे बघा, या या दादांचा तुम्ही अनुभव ऐकल्यामुळे तुम्हाला तुम्ही बघू शकता, तुम्ही पण हा स्प्रे यूज करू शकता. एकदम स्वस्तात मस्त रिपोर्ट निघतो त्याचा. डॉल्फिन झिरो बावन्न चौतीस आणि बोरान. डॉल्फिनचं प्रमाण तुम्ही वीस लिटरला साधारण तीस मिली घेऊ शकता आणि बोरान एकाच अर्धा वापरू शकता आणि बावन्न चौतीस तुम्ही एकाच दोन वापरलं तरी चालेल. याच्याने तुमचं कसं फुलचं पोषण बी होईल, फुल सेटिंग पण होईल आणि त्याच्याने तुमचं झाडाचा फुटवा वगैरे व्यवस्थित होईल. धन्यवाद मित्रांनो.